Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या काही दिवसांपूर्वी कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या खर्डेदिगर, कनाशी या आश्रमशाळांमध्ये अस्वच्छता, वर्गखोल्यांची दयनीय अवस्था तसेच शालेय कर्मचाऱ्यांकडून सर्रासपणे होणारे धूम्रपान याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने पालकांच्या तक्रारीनुसार परिस्थिती प्रशासनासमोर मांडली होती. तेथील परिस्थिती सुधारत नाही, तर दुसरीकडे सुरगाणा तालुक्यातील सराड शासकीय आश्रमशाळेत वर्गखोल्यांमध्ये पावसाच्या धारा लागल्या आहेत. तसेच टॉयलेट बाथरूम यांची दयनीय अवस्था पाहायला मिळते आहे. तसेच विद्यार्थ्यांना शौचास रात्री अपरात्री उघड्यावर जावे देखील लागते आहे, तशी ओरड पालकवर्गाकडून केली जात आहे. तसेच शालेय परिसरात अस्वच्छता असून उरलेले अन्न उघड्यावर फेकले जात असल्याचे समोर आले आहे. तसेच या शाळेत निवासी शिक्षक असून त्या ठिकाणी न राहता शिक्षक शि शहराच्या ठिकाणी आपल्या सोयीनुसार राहत असल्याची ओरड पालकवर्गाकडून येत आहे. अस्वच्छता व वर्गखोल्यांची पडझड या संदर्भात शाळा व्यवस्थापनाला विचारले असता त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की या शाळेसाठी प्रकल्प कार्यालयाकडून लाखो रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच दुरुस्ती करण्यात येणार आहे. तसेच या आश्रमशाळेत काही शिक्षक अनुपस्थित राहत असल्याने विद्यार्थ्यांना शिकण्यापासून वंचित राहावे लागत असल्याची ओरड देखील पालक वर्गाकडून केली जात आहे. सराड येथील या आश्रमशाळेतील सध्याची अस्वच्छता व दयनीय अवस्था पाहून प्रकल्प कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी व शिक्षक आपल्या मुलांना तरी अशा ठिकाणी शिक्षणासाठी ठेवतील का, असा संतप्त सवाल पालकवर्गाकडून केला जात आहे. म्हणून आदिवासी समाजातील मुलांच्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या दृष्टीने विचार करत प्रकल्प अधिकाऱ्यांनी ही परिस्थिती सुधारावी अशी मागणी होत आहे. तसेच प्रकल्पातील आश्रमशाळांची बिकट परिस्थिती बघता पी ओ साहेब कुठं नेऊन ठेवल्यात कळवण प्रकल्पातील आश्रमशाळा, अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सराड, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.